स्वातंत्र्यसैनिक साथी अण्णासाहेब चव्हाण फाउंडेशन शतकोत्तर जयंती निमित्त जाहीर व्याख्यान आणि कार्यसन्मान पुरस्कार प्रदान समारंभ. व्याख्याते शोध पत्रकार निरंजन टकले. अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर विलासराव पवार. प्रमुख उपस्थित कॉम्रेड चंद्रकांत यादव आणि सत्कारमूर्ती जाणीव फाउंडेशन, उमेद फाउंडेशन, शिवशाहीर दिलीप सावंत. वेळ गुरुवार दिनांक 8 मे सायंकाळी 5 वाजता शिवाजी तरुण मंडळ, शिवाजी पेठ, कोल्हापूर येथे हा कार्यक्रम झाला. स्टेजवर बसलेत Comred Anil Chavan, कॉम्रेड चंद्रकांत यादव, अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर विलासराव पवार, तौकिफ मुल्लानी आणि ॲडव्होकेट अजित चव्हाण. संविधानाच्या संरक्षणाची जबाबदारी प्रत्येकावर असून ती पार पाडावी, असे आवाहन शोधपत्रकार निरंजन टकले यांनी आज येथे केले. शिवाजी पेठेतील शिवाजी मंदिर येथे स्वातंत्र्यसैनिक साथी अण्णासाहेब चव्हाण फाउंडेशनतर्फे आयोजित कार्यसन्मान पुरस्कार व जाहीर व्याख्यानात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी प्रा. विलास पवार होते. Comrade Chandrakant Yadav, comrade Anil Chavan, advocate Ajit Chavan, Tauqif Mullani इत्यादी प्रमुख उपस्थित होते. यावेळी टकले यांच्या हस्ते शिवशाहीर दिलीप सावंत, जाणीव फाउंडेशनच्या अध्यक्षा सुषमा बटकडली, उमेद फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश गाताडे यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शाल, पुस्तक, स्मृतिचिन्ह, रक्कम असे या पुरस्काराचे स्वरूप होते. टकले म्हणाले, गेल्या 54 वर्षातील सर्वोच्च बेरोजगारी आता झाली आहे. देशातील 80 कोटी जनता मोफत रेशन धान्य घेत आहे, कारण ते पैसे मिळवू शकत नाहीत. अशी स्थिती निर्माण झाली आहे. सध्या शिक्षण, विवेक याबद्दल बोलायचं नाही अशी स्थिती आहे. राष्ट्रीयत्व संपवून जातीवाद पसरवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न होत आहे. सरकारकडे 2000 कोटी रुपये नाहीत म्हणून 66,000 शाळा बंद केल्या गेल्या. परंतु दुसऱ्या बाजूला कुंभमेळ्यासाठी 34,000 कोटी मंजूर केले आहेत. समृद्धी महामार्ग आणि शक्तिपीठसारखे प्रकल्प जनतेच्या माथी मारले जात आहेत. चंद्रावर यान जाण्यासाठी 615 कोटी रुपये खर्च आला, तर दुसऱ्या बाजूला रस्ते प्रकल्पांतर्गत 1 किलोमीटरच्या रस्त्यासाठी 273 कोटी रुपये खर्च करण्यात आला. हे कितपत योग्य वाटते? कार्यक्रमाच्या सुरुवातीला Comred Anil Chavan यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली आणि स्वागत केले. त्यानंतर ॲडव्होकेट अजित चव्हाण यांनी प्रास्ताविक केले. अध्यक्षांच्या हस्ते.